नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या आजच्या या व्हिडिओचं जे थंब मी दिलेलं आहे किंवा त्याला आपण टायटल म्हणूया, ते टायटल काय आहे तर शिवाजी पार्क, दसरा मेळावा, shivsena आणि एक अतूट नातं. खरं तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष येणाऱ्या दसरा मेळाव्याकडे लागलेलं आहे, कारण या दसरा मेळाव्यामध्ये एका मोठ्या महत्त्वाच्या आणि ज्याकडे मराठी माणसाचं लक्ष लागलेलं होतं अशा दोन भावांची राजकीय युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या दसरा मेळाव्याकडे आपल्या सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. आता काल जो मी व्हिडिओ केलेला होता तो मी हाच व्हिडिओ केलेला होता की हे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना दसरा मेळाव्यामध्ये उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. आता मनसेचा सुद्धा दसरा मेळावा असतो, तो दुसरीकडे असतो. मग या वेळेला दोन दसरा मेळावा हे दोन भाऊ वेगवेगळे साजरे करतायत की एकाच मंचावर येऊन आपल्या युतीची घोषणा करतायत, हा खरा तर प्रश्न आहे. पण मला जर विचाराल तर मला अजूनही असं वाटतंय की दोन भाऊ एकत्र व्यासपीठावर येतील. याचं कारण वाटतंय, याचं कारण मी हे सांगतो की काल उद्धव ठाकरेंची जवळपास 4 तास भेट झाली, यामध्ये बऱ्याच गोष्टींचा खल झाला आणि मग आपल्याला जी माहिती मिळाली ती मी काल व्हिडिओतनं केली की हे दोन भाऊ एकत्र दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर येतील. परंतु आज काय झालंय, आज मनसेची बैठक झाली, उद्या shivsena उद्धव ठाकरे गटाची बैठक होणार आहे आणि मनसेच्या बैठकीनंतर बाळा नांदगावकर काय म्हणाले तर दसरा मेळावा हा आमचा मनसेचा सुद्धा असतो, त्यामुळे आम्ही उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला काही राज ठाकरे जाणार नाहीयेत. आता ही माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. पण तरीही कधी कधी काय होतं, सगळ्याच गोष्टी ओपन करायच्या नसतात की राज ठाकरे खरंच जाणार आहेत का, नाही तर आत्तापासूनच अनेक तर्कवितर्क लढवले जातील. काही गोष्टींचा सस्पेन्स ठेवायचा असतो आणि तो सस्पेन्स ठेवण्यासाठी म्हणून बाळा नांदगावकर असं म्हणालेत का हे आपल्याला बघावं लागेल. म्हणून मी असं म्हणतोय की या दसरा मेळाव्याला दोन भाऊ एकत्र एका व्यासपीठावर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला बघायलाही मिळतील आणि ते आपल्या राजकीय युतीची घोषणा सुद्धा करतील आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं लक्ष या दसरा मेळाव्याकडे असणार आहे. आता समजा तसं झालंच नाही, असं आपण एक 2 मिनिटं धरून चालूया की तसं झालं नाही, मनसेचा दसरा मेळावा वेगळा झाला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कला झाला, तो शिवाजी पार्कलाच होतो. त्यामुळे जरी दोन वेगवेगळे दसरे मेळावे झाले म्हणजे मनसेचा आणि शिवसेनेचा, तरीही याच्यामध्ये युतीची, राजकीय युतीची घोषणा हे दोघंही बंधू करतील अशी माहिती आपल्याला मिळतीये.
आता एक लक्षात घ्या, मी जसं मगाशी टायटल तुम्हाला वाचून दाखवलं, या टायटलनुसार आत्तापर्यंत शिवसेनेचा जो दसरा मेळावा आहे हा शिवाजी पार्कवरच झालेला आहे आणि म्हणून shivsena शिवाजी पार्क दसरा मेळावा असं एक अतूट नातं मी तुम्हाला सांगितलं. आता हे अतूट नातं का आहे याच्या देखील काही इंटरेस्टिंग गोष्टी आपण थोडक्यामध्ये बघूयात. त्या म्हणजे एक लक्षात घ्या, दसरा मेळाव्याची जी सुरुवात आहे म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवर जेव्हा व्हायला लागला त्याची जी सुरुवात झाली ती कधीपासून झाली, तर ती 30 ऑक्टोबर 1966ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर पहिला दसरा मेळावा घेतला. किती इंटरेस्टिंग आहे, 66च्या काळामध्ये शिवाजी पार्कवर बाळासाहेबांनी हा दसरा मेळावा घेतला आणि तेव्हापासून दसरा मेळावा शिवाजी पार्कवर होण्याची ही परंपरा, ही प्रथा ही सुरू झाली, ती आजपर्यंत सुरू आहे. आता यातलं आजपर्यंत तुम्हाला माहिती नसेल अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे शिवाजी पार्कचा जन्म आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा जन्म हा एकाच सालातला आहे. तुम्ही म्हणाल ही काय गंमत, ही गंमतच आहे. ती म्हणजे काय, तर शिवाजी पार्क असं त्या मैदानाला नाव कधी पडलं, तर 1927मध्ये त्या मैदानाला शिवाजी पार्क असं नाव देण्यात आलं आणि त्याच सालामध्ये म्हणजेच 1927मध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झालेला आहे. आणि बघा मग हा योगायोग आहे का काय आहे हे तुम्हीच ठरवा, पण बाळासाहेबांचा जन्मसुद्धा 1927 मधला आणि शिवाजी पार्क या मैदानाचं नामकरण जे झालं तेही 1927 मध्येच झालं. हा योगायोग बघता आणि त्यानंतर 1966 पासून बाळासाहेब शिवाजी पार्क मैदानावर आपला दसरा मेळावा करत आलेत. त्यामुळे ज्याला आपण म्हणतो ना कधी कधी हे सगळे दैवी संकेत असतात, तशा पद्धतीचे हे संकेतच आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि तेव्हापासून या दसरा मेळाव्याला लाखोच्या संख्येनं बाळासाहेबांच्या दसरा मेळाव्याला गर्दी होताना आपण बघितलेली आहे. म्हणजे जो शिवसैनिक आहे ना, अगदी मग महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये असणारा जो शिवसैनिक आहे तो वर्षभर कसली वाट बघत असतो, तर तो वर्षभर या दसऱ्या मेळाव्याची वाट बघत असतो. कधी एकदा दसरा येतोय आणि या दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंना ऐकण्यासाठी मी शिवाजी पार्कवर जातोय असं या शिवसैनिकांना होत असतं. तिथे येऊन त्या दसरा मेळाव्याच्या दिवशी तिथं यायचं, लाखोच्या संख्येनं यायचं आणि मग बाळासाहेब काय सांगतायत हे सगळं ऐकायचं, ते ऐकायचं, ते साठवायचं आणि त्याप्रमाणे कार्य करायचं. अशा पद्धतीचं खरं तर हे सगळं काम या दसरा मेळाव्यामधनं होतं. दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरे हे आपल्या शिवसेनेची किंवा पक्षाची पुढची रूपरेषा काय असेल, पुढची वाटचाल काय असेल, पुढची भूमिका काय असेल, ही सगळी त्या दसरा मेळाव्यामध्ये स्पष्ट करायचे. आणि मग त्यानुसार तिथे जमलेल्या तमाम सगळ्या शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरे आदेश द्यायचे की या पद्धतीने काम करा. आणि मग तो आदेश हा मानून, तो आदेश आहे आणि त्या पद्धतीनं काम करायचं आहे हे सगळं मानून तो शिवसैनिक आपापल्या ठिकाणी जातो आणि त्या पद्धतीनं तो वर्षभर काम करतो. असं या दसरा मेळाव्याचं महत्त्व तुम्हाला मी सांगितलेलं आहे. म्हणजेच शिवाजी पार्कचा जन्म आणि बाळासाहेब ठाकरेंचा जन्म हा 1927 मधला आहे, हे बऱ्याच कमी लोकांना माहिती असेल, ते आत्ता मी तुम्हाला सांगितलंय. मला सुद्धा काही महिन्यांपूर्वी म्हणा वाचनात आलं आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता अजून एक आठवण म्हणजे दसरा मेळावा बाळासाहेब ठाकरेंनी गाजवलेला आहे. लाखोची संख्या म्हणजे विरोधक असतील, त्यावेळचे सत्ताधारी असतील, यांच्या छातीत धडकी भरायची दसरा मेळावा आल्यानंतर, कारण लाखोच्या संख्येनं जमणारा शिवसैनिक जेव्हा ते बघायचे तेव्हा सरकारच्या उरामध्ये धडकी भरलेली असायची. पण आपण जेव्हा पुढे पुढे जातो, हा सगळा दसरा मेळावा बाळासाहेब ठाकरेंनी गाजवला, आपल्या शिवसैनिकांना त्यांनी मंत्र दिला आणि त्यानंतर हळूहळू हळू आपण बघतोय 2012पर्यंत बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती खालावली. ती इतकी खालावली की 2012मध्ये जेव्हा दसरा आला, दसरा सण आला, तेव्हा दसरा मेळावा जो झाला त्या दसरा मेळाव्याला बाळासाहेब ठाकरे हे शिवाजी पार्कपर्यंत येऊ शकले नाहीत. तेव्हा तो उद्धव ठाकरेंनी त्या सगळ्या मंचाची कमान आपल्या हातामध्ये घेतली. पण शेवटी तिथं येणारा जो शिवसैनिक आहे तो कुणाला ऐकायला येतो, तर तो बाळासाहेबांना ऐकायला येतो. आणि म्हणून त्या दिवशी 2012मध्ये जो दसरा मेळावा झाला त्या दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेबांनी मातोश्रीमध्ये बसून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तिथे जमलेल्या तमाम लाखोच्या संख्येनं जमलेल्या शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं, त्यांच्याशी संवाद साधला. हा बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीतला 2012चा हा शेवटचा दसरा मेळावा आणि त्यामुळे सुद्धा 2012 हे आपल्या लक्षात राहिलं. आणि या दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी तिथे जमलेल्या शिवसैनिकांना आणि महाराष्ट्राला हे सांगितलं की आता माझी प्रकृती खालावली आहे, पुढचं काय आहे ते मला माहिती नाही, पुढचा दसरा मेळावा मी पाहीन का नाही मला माहीत नाही, पण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोन जण मी तुमच्याकडे सोपवलेले आहेत, त्यांचा सांभाळ करा, आज त्यांच्या नेतृत्वामध्ये तुम्ही सगळेजण एक यशस्वी वाटचाल करा, अशा शब्दांमध्ये बाळासाहेबांनी 2012चा जो दसरा मेळावा आहे त्या दसरा मेळाव्यामध्ये एक भावनिक आवाहन केलं आणि त्यामुळे 2012चा दसरा मेळावा हा शिवसैनिकांच्या मनामध्ये आजही कायमचा कोरला गेलेला आहे. आणि त्यावर हुकूम त्यानंतरचा सगळा दसरा मेळावा हा उद्धव ठाकरे यांनी त्या सगळ्या दसरा मेळाव्याची कमान आपल्या हातात घेतली आणि शिवसैनिकांना ते मार्गदर्शन करत आले. पण तरीही बाळासाहेब ठाकरेंची खुर्ची ही तिथे आजही रिकामी असते हे आपण बघितलेलं आहे. बाळासाहेब तिथे आहेत, बाळासाहेब तिथे आलेले असतात अशी एक भावना शिवसैनिकांच्या मनामध्ये असते आणि त्यामुळे या दसरा मेळाव्याला खूप महत्त्व आहे. आता या दसरा मेळाव्याकडे येणाऱ्या का लक्ष लागलंय तर दोन भाऊ एकत्र येत आहेत. अरे आज 19-20 वर्ष झाली, ज्याला म्हणतो आपण एक कौटुंबिक दुरावा म्हणूयात, एक मनातनं झालेला आलेला एक कडवटपणा म्हणूयात की ज्याच्यातनं हे दोन भाऊ वेगळे झाले. 2006मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली आणि तेव्हापासून या दोन भावांमध्ये एक अंतर पडत गेलं. महाराष्ट्रातला जो मराठी माणूस आहे या मराठी माणसाला प्रत्येक दिवशी हे वाटत होतं की या दोन भावांनी एकत्र यावं आणि अखेर तो दिवस देखील आता जवळ येतोय. या दोन भावांनी, हे दोन भाऊ एकत्र तर आलेले आहेत. 5 जुलैला आपण बघितलं हे दोन भाऊ एकत्र आले, ते काही भाषेच्या मुद्द्यावर आले, नंतर मनाने सुद्धा ते जवळ आले, एकमेकांनी एकमेकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. उद्धव ठाकरे सुद्धा राज ठाकरेंच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शनही घ्यायला गेले. पण तरी लोकांची इच्छा काय आहे तर लोकांची इच्छा अशी आहे की आता तुम्ही राजकीय yuti सुद्धा करा. ही राजकीय yuti जर झाली तर या महाराष्ट्रातला जो एक तमाम मराठी माणूस आहे या मराठी माणसाला एक आधार येईल, एक आधार वाटेल.
कारण यापूर्वीच्या काळामध्ये shivsena ही एक मराठी माणसासाठी महत्त्वाचा आधार होती. बाळासाहेब ठाकरे हा एक मोठा आधार होता. कधी या मुंबईत आज shivsena काय आहे हे मुंबईतल्या माणसाला जर तुम्ही विचारलं तर तो तुम्हाला भरभरून सांगेल. कधीही मुंबईतल्या माणसाला किंवा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला असुरक्षित वाटलं नाही, याचं कारण मात्र बाळासाहेब ठाकरे होते. आणि त्यामुळे हे दोन भाऊ जर खऱ्या अर्थाने एकत्र आले, राजकीय दृष्ट्या ते एकत्र आले, तर एक खरा मराठी माणसाला आधार पुन्हा मिळाला अशी एक भावना या मराठी माणसामध्ये, तमाम शिवसैनिकांमध्ये. आणि तो दिवस किंवा ती युतीची घोषणा ही दसरा मेळाव्यामध्ये होईल. म्हणूनच या दसरा मेळाव्याकडे तमाम शिवसैनिकांचं आणि तमाम मराठी माणसाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि म्हणूनच मी सुरुवातीलाही म्हटलं की या हा दसरा मेळावा लक्षवेधी होणार आहे. आणि या व्हिडिओचं टायटलसुद्धा म्हणूनच मी हे दिलं की शिवाजी पार्क, दसरा मेळावा, shivsena आणि एक अतूट नातं. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्यासुद्धा कमेंट्स मला नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.